शिक्षक मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुनश्च एकदा आपल्या माहितीपूर्ण यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे DK Teachers Support. मित्रांनो, शिक्षकांसाठी, मुख्याध्यापकांसाठी त्यांचं काम कमी होण्यासाठी आपल्या चॅनलवर विविध व्हिडिओ आपण अपलोड करतो आणि त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होत असतो. तर आजसुद्धा आपण असाच एक अतिशय महत्त्वाचा आणि जे काम तुम्हाला अतिशय कमी दिवसामध्ये पूर्ण करायचं आहे त्या बाबतीतल्या व्हिडिओची माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हे व्हिडिओ दोन भागात असतील. पहिला हा जो व्हिडिओ आहे तो ऑफलाईन माहिती कशी तयार करायची आणि यानंतर याचा दुसरा भाग असणार आहे ते म्हणजे ती ऑफलाईन तयार केलेली माहिती ऑनलाईन कशी भरायची. या पद्धतीचे हे दोन व्हिडिओ तुम्ही अजिबात चुकवू नका, तुमचं काम अतिशय सोपं होणार आहे. आणि तुम्ही पुढचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला कळायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, कोणती माहिती आपल्याला करायची आहे त्याबाबत आता आपण बोलूया. तर मित्रांनो, pradhan mantri poshan shakti nirman mid day meal scheme, जे आपला पोषण आहार आपण देतो विद्यार्थ्यांना रोज दुपारी आणि त्याचं जे सगळं रेकॉर्ड्स आपलं आहे त्याचं ऑडिट अँड रिकन्सिलेशन आपल्याला या 5 वर्षाचं करायचं आहे. म्हणजे 2020-21 ते 2023-24 असं 5 वर्षाचं ऑडिट आपल्याला ऑनलाईन स्वरूपात सादर करायचं आहे शासनाला. तर हे ऑनलाईन स्वरूपाचं ऑडिट सादर करण्यापूर्वी आपल्याला तेच ऑडिट वेबसाईटवर जशा पद्धतीनं भरायचं आहे तसंच्या तसं आपण आधी ती माहिती ऑफलाईन तयार करणार आहोत. ही जी PDF तुम्हाला समोर दिसते ही PDF तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट करायची आहे आणि यामध्ये तुमची सगळी माहिती 2020-21 ते 2023-24पर्यंतची सगळी माहिती पासबुकाप्रमाणे MDMचं जे तुमचं पासबुक आहे त्या पासबुकाप्रमाणे इथं भरायची आहे. आणि नंतर हेच सगळी माहिती त्या वेबसाईटवर जाऊन, ती वेबसाईट कोणती आहे, ते ऑनलाईन कसं भरायचं ते 2 नंबरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्ही क्लिअर कट ऑफलाईन सगळं व्यवस्थित समजून घ्या. एकदा ऑफलाईन तुम्ही व्यवस्थित केलं न चुकता की ऑनलाईन कामाला तुम्हाला केवळ आणि केवळ 10 ते 15 मिनटं लागणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागणार नाही. ज्या काही चुका होतील, ज्या काही दुरुस्त्या होतील त्या तुम्ही फक्त ऑफलाईनमध्ये करायच्या. ऑफलाईनमध्ये ज्या गोष्टी तुम्हाला समजत नाही, जिथे शंका येते खाली कमेंटमध्ये लिहा, त्याबाबत तुम्हाला कमेंटमध्ये उत्तरं दिली जातील आणि अजूनही गरज वाटली तर व्हिडिओसुद्धा बनवले जाते. तर मित्रांनो, या PDFबद्दल माहिती घेऊया. या PDFची डाउनलोड लिंक मी खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा किंवा माझ्या टीचर सपोर्ट या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मी ही PDF टाकणार आहे. तर मित्रांनो, सुरू करूया. याचं जे पहिलं पान आहे प्रपत्र अ, यामध्ये तुमच्या शाळेची माहिती तुम्ही सगळी लिहायची आहे इंग्रजीमध्ये. तर बघा, नेम ऑफ स्कूल, तालुका, जिल्हा, युडायस कोड आणि मुख्याध्यापकाचं नाव आणि मुख्याध्यापकाचा मोबाईल क्रमांक. हे अतिशय सोपं पहिलं पान आहे टेबल क्रमांक 1मध्ये. इथे तुम्ही टेबल क्रमांक बघू शकता, तर हे लक्षात ठेवा, या टेबल क्रमांकानुसार आपण बोलणार आहोत. दुसरं जे टेबल क्रमांक 2 आहे ते आहे आपल्या खात्याबद्दलची माहिती. जे तुमचं MDMचं खातं आहे, पोषणाचं खातं आहे, त्याची माहिती इथं लिहायची आहे. बघ, समजा तुमचं 2020-21 ते 23-24मध्ये एकच खातं असेल तर एकाच रकान्यामध्ये तुमची माहिती पुरी होऊ शकते. जर बायचान्स तुमचं 1-2 वर्ष एक वेगळ्या बँकेत खातं होतं, नंतर दुसऱ्या बँकेत खातं आहे, तर तुम्हाला 2 रो वापराव्या लागतील, 2 कॉलम वापरावे लागतील. पहिल्या बँकेची माहिती येतं, दुसऱ्या बँकेची माहिती येतं. पण शक्यतो 99% मी तुम्हाला सांगतो तुमची एकच बँक असणार आहे, त्यामुळे एकाच कॉलममध्ये तुमची माहिती पूर्ण होणार आहे. काय माहिती घ्यायची आहे बघा, बँकेचं नाव, खात्याचं पासबुकाप्रमाणे तुमच्या खात्याचं नाव काय आहे, ज्या पासबुकावर जे लिहिलं आहे तेच इथे लिहायचं इंग्रजीमध्ये. त्यानंतर 0 असेल सुरुवातीला तर त्या शून्यासह तुमचा खाते क्रमांक, 0 नसेल तर जेवढा खाते क्रमांक आहे, जेवढा बरं का, काही लोक शॉर्टमध्ये शेवटचे 4 अंक वगैरे लिहितात, तसं नाही, जेवढा पूर्ण आहे 16 अंकी किती अंकी आहे तो पूर्ण लिहायचा, IFSC code व्यवस्थित लिहायचा बँकेचा आणि शाखेचं नाव लिहायचं. हे तुम्ही टेबल क्रमांक 2मध्ये पूर्ण करायचं. पुढे जाऊया, चला आता टेबल क्रमांक 3मध्ये आलेलं. टेबल क्रमांक 3 हे आपलं प्रत्यक्ष आता इथून ऑडिटचं काम सुरू झालेलं आहे. त्यासाठी इथं सूचना दिलेल्या आहेत बघा, कॅश बँक स्टेटमेंट, किर्द जे तुम्ही लिहिताय दर वर्षाची, त्या किर्दनुसार आणि पासबुकानुसार तुम्ही प्रत्येक आता टेबल नंबर 3, टेबल नंबर 4 दर वर्षाचं तयार करत जायचं आहे. तर बघा, तक्त्याच्या सुरुवातीला कॅशबुकप्रमाणे शिल्लक म्हणजेच opening balance टाकण्यात यावी. तक्त्याच्या शेवटी दिलेल्या तारखेची अखेरची शिल्लक क्लोजिंग ते लिहायची आहे. ठीक आहे. तक्ता क्रमांक 3 ते 7 किर्द बुक म्हणजेच कॅशबुकप्रमाणे जमा डाव्या बाजूला आणि खर्च उजव्या बाजूला लावे. तिकडं बघा, इथे दिलेलंच आहे त्यांनी, तरी पण सूचना दिलेल्या आहेत. जे तुम्ही किर्दीवर करताय तेच इथं सगळं लिहायचं आहे. व्यवहार हा जमेसाठी तक्ता क्रमांक 19 व खर्चासाठी तक्ता क्रमांक 20 दिलेला आहे. म्हणजे ते तक्ते आपल्याला वेगवेगळे त्यांनी दिलेले आहेत, ते मी तुम्हाला खाली दाखवतो, एक्स्ट्रा तक्ते दिलेले आहेत ते. व्यवहाराची दिनांक ही कॅशबुक प्रमाणे असावी, तुमच्या याच्याप्रमाणे नसली तर चालेल, कुठल्या पासबुकप्रमाणे नसली तर चालेल, की किर्दमध्ये आणि पासबुकमध्ये शक्यतो एकच असतं, पण तुम्ही ते व्यवस्थित लक्ष द्या. दिलेल्या ओळीपेक्षा जास्त जर व्यवहार झाले असतील तर तुम्हाला पुरवणी एक कागद दिलेला आहे, या PDFच्या 19 पानावर दिलेला आहे शेवटी सगळ्यात, तो तुम्ही जादाचा झेरॉक्स काढून इथं या त्या त्या वर्षाला मध्ये लावायचा आहे आणि तिथं वर्ष फक्त लिहायचं आहे तिथं. आता हे जे पहिलं पेज आहे बघा, टेबल नंबर 3, हे आहे 1 एप्रिल 2020 ते 31 मार्च 2021. बघा आर्थिक वर्ष लक्षात घ्या, एप्रिल ते मार्च असतं, 1 एप्रिल 20 ते 31 मार्च 21 हे आर्थिक वर्ष, यातली सगळी माहिती इथं लिहायची आहे बघा. जमा बाजूला इथं जमा सगळे लिहायचे आहेत, इथं सगळे जमा येणार तुमचे आणि इथं सगळे बघा खर्च येणार आहे तुमचे, इकडं सगळे उजव्या बाजूला जमा खर्च, आणि इथं क्रमांक टाकायचा. समजा 2020-21मध्ये पहिली एंट्री तुमची जमाची आहे, कितीला आहे समजा 30 एप्रिलला झाली आहे, तर 30 1 नंबर टाका, 30 एप्रिल टाका दिनांक, कोणती पैसे आलेले. आता इथं तुम्ही त्या पैसे आलेलेचं लिहायचं नाही, मानधन मिळालं, इंधन भाजीपाल्याचं मिळालं असं लिहायचं नाही, तर इथं कोड लिहायचं आहे बघा. प्रत्येक गोष्टीचा इथं एक कोड दिलेला आहे आपल्याला, जमाचा कोड वेगळा आहे आणि खर्चाचा कोड वेगळा आहे. आता ते कोड पहिल्यांदा आपण समजून घेऊया का, तर चला खाली जाऊया सगळ्यात. ते कोड एका वेगळ्या पेजवर आहेत सगळे कोड, ते कोड आधी सगळ्यांना अभ्यासायचे आहेत. ठीक आहे, चला आपण कोडपर्यंत जाऊया.
एकच मिनिट, हां, इथं आपण आलेलो आहोत आता कोडमध्ये. आता जमासाठीचे कोड वेगळे आहेत आणि खर्चासाठीचे कोड वेगळे आहेत. जमाचे जे कोड आहेत ते आरने सुरू झाले आहेत, R01, R02, R03 असं R11पर्यंत हे जमा आहेत. आणि खर्चाचे कोड आहेत ते ईपासून सुरू झाले आहेत, E11, E12, E13, E14, E30पर्यंत हे खर्चाचे, ई म्हणजे एक्सपेंडिचर, असे खर्चाचे कोड आहेत. आता त्याची त्यांनी माहितीसुद्धा दिलेली आहे. तुम्ही R1 कुणाला लिहिणार आहात, तर समजा धान्यादी मालाचं जर अनुदान आलं असेल किंवा अन्न सुरक्षा भत्ता, धान्यादी माल खरेदी करण्याचं अनुदान, डाळी तेल मसाल्याचं अनुदान जर तुम्हाला मिळालं असेल तर तिथं वरती त्या वर्षाच्या तारखेसमोर तुम्ही R1 लिहायचं आहे. जर दैनंदिन भाजीपाला, इंधन, गॅस याच्यासाठीचं, बिस्किट खारू ह्याच्यासाठी मिळालं असेल तर R2 लिहायचं आहे. स्वयंपाकी मानधन मिळालं असेल तर R3 लिहायचं आहे. आता स्वयंपाकी मानधन आपल्या पासबुकवर येतच नाही, तरी जर आला असेल तर R3नं तुम्ही ते नोंदवायचं आहे. योजनेचे काम केल्यावर शिक्षकांना जे काही अनुदान यापूर्वी मिळायचं खर्च म्हणून किंवा काहीतरी थोडे पैसे म्हणून, मानधन म्हणून, ते R4मध्ये लिहायचं आहे. तेही मला वाटते आता बंद झालेलं आहे, आलं असेल तर ते लिहू शकता. बाकीच्या कामासाठी काही पैसे आले असतील, पोषणाचे, बागेच्या कामासाठी, इतर काही स्टेशनरीसाठी, तर ते R5नं लिहायचं आहे. LPGसाठी आले असेल तर R7, भांड्यासाठी आले असेल तर R8, दुष्काळामध्ये तर वेगळं काय तर तुम्हाला पौष्टिक आहारासाठी वेगळा आहार आला असेल तर R9. तर व्याज जर तुमच्याकडे जमा झाले, व्याज आता होतंच वर्षातून 2 वेळा, तर ते व्याज दाखवताना तुम्ही R10 दाखवायचं आहे. आणि 2023पासून पुढे अंडी केळी सुरू झाले आहेत, त्याचं जर अनुदान आलं असेल ते R11ने दाखवायचं आहे. जमाचे कोड सगळे लक्षात आले. हे कोड तुम्ही जरा व्यवस्थित त्याचा अभ्यास करा, कारण वरती कोड चुकता कामा नये. चला आपण आता खर्चाचे कोड एकदा पहिल्यांदा समजून घेऊया. तर मित्रांनो खर्चाचे कोड आहेत E11पासून सुरू होणार. E11 कुठं लिहिणार आहेत तुम्ही? समजा जे तुम्हाला R1चं जे आलं होतं अनुदान, R1चं अनुदान जर तुम्ही खर्च केलात तर खर्चाच्या ठिकाणी तुम्ही E11 होणार लिहिणार. बघा त्याची आणि ह्याची जोडे आहे मित्रांनो, लक्षात घ्या. इथं R2चं अनुदान दैनंदिन भाजीपाला इंधनचं, ते जर तुम्ही खर्च केला असाल त्या तारखेच्या पुढं E11 लिहायचं आहे, सॉरी E12 लिहायचं आहे. त्यानंतर स्वयंपाकी मानधनवरती R3ला आलं होतं, इथं ते खर्चाच्या स्वरूपात तुम्ही E13ला लिहिणार आहात. अशा पद्धतीनं अंडी केळीचं अनुदान तुमचं R जमा झालं तेव्हा R11ने तुम्ही जमा केला तुम्ही त्या PDFमध्ये, तेच खर्च दाखवताना काय करणार तुम्ही E30 लिहायचं आहे. तर मित्रांनो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं. हे कोड तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. यामध्ये जर कोणता कोड नसेल तर, आणि कोड नसलेलं जर अनुदान एखादा आलं असेल तर त्याच्या बाबतीत आपण वेगळं मार्गदर्शन मागवून तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू, पण शक्यतो सगळे कोड त्यांनी इन्क्लूड केलेले आहेत. तर मित्रांनो कोड लक्षात आले. चला पुन्हा एकदा आपण आता टेबल क्रमांक 3वर जाऊया. टेबल क्रमांक 3मध्ये 20-21ची माहिती भरायची आहे सगळी. जमा, इकडं खर्च, जमा पहिली तारीख असेल तर ती तारीख टाका, कोड टाका, R1 टाका समजा, सॉरी R कुठलाही टाका जो खर्च, समजा तुम्हाला कुठलं समजा अंडी केळीचं अनुदान झालं तर इथं टाका R12, R12. त्यानंतर कोणत्या कालावधीचं आहे, ज्या वर्षातलं आहे तेच वर्ष इथं टाकायचं. कधी कधी काय होतं मित्रांनो, या वर्षीचं मागच्या वर्षीचं अनुदान तुम्हाला या वर्षी मिळतं. समजा आता हे 20-21चं लिहिताय तुम्ही, आणि समजा 19-20मधले एखादं अनुदान जर तुमचं या वर्षात जमा झालं असेल, एप्रिलनंतर जमा झालं असेल तर ते या वर्षात त्याची एंट्री झाली असते. पण तुम्ही खर्च यामध्ये दाखवा, पण त्याचं वर्ष जे ज्या वर्षीचं आहे त्यावर तेच वर्ष इथं लिहायचं आहे. ठीक आहे, जमा किती अनुदान आहे त्याची रक्कम लिहायची. हे झाले जमाची एंट्री. समजा एखादा खर्च तुमचा त्याच महिन्यात झाला असेल तर ती तारीख टाका, कोड टाका खर्चाचा खाली, ई कोड कुठला आहे, E11 E12पासून तो टाका, त्याची रक्कम टाका आणि नावे खर्च ते सगळं तिथं लिहा. तर या पद्धतीने तुम्ही हे एक वर्ष पूर्ण करायचं आहे. समजा एवढ्यात ही माहिती बसली नाही त्या वर्षाची 20-21ची, तर सगळ्यात खाली जाऊया. एकच मिनिट, परत एकदा दाखवतो, हे आधीमध्ये तुम्हाला दाखवावं लागतं. तर इथं बघा, हे पेज नंबर 10वर 10वर हे तुम्हाला अतिरिक्त व्यवहारासाठीचे हा पुरवणी तक्ता दिलेला आहे. इथं तुम्हाला तो तक्ता त्या वर्षाच्या खाली टाकायचा आहे आणि त्याचं वर्ष लिहायचं. कुठल्या वर्षासाठी वापरला तुम्ही, 20-21साठी वापरला, तर ह्या पेजची तुम्हाला जादा प्रिंटा काढावी लागते. ठीक आहे, परत 3 वर जाऊया. सगळी माहिती झाली लिहून की त्या पेजच्या शेवटी तुम्हाला 31 मार्चला जी शिल्लक राहिली, अखेरची शिल्लक, ती इथं टाकायची आहे. 2021ला 31 मार्च 2021ला किती शिल्लक राहिलं, सगळा जमा खर्च वजाबाकीचा, तर ऑटोमॅटिक इथं तुम्हाला तो ऑनलाईन होणार आहे, पण इथं मात्र तुम्हाला स्वतः कॅल्क्युलेशन करावं लागणार आहे. टोटल खर्च, टोटल जमा, टोटल खर्च यांची वजाबाकी करून अखेरची शिल्लक. ठीक आहे, ती अखेरची शिल्लक इथं पुढच्या पेजवर म्हणजे टेबल क्रमांक 4वर 21-22ला opening balance येणार आहे. लक्षात आलं तुमच्या? अतिशय सोपं आहे, काही अवघड नाही. इथली अखेरची शिल्लक ही तुमचा पुढच्या वर्षीची आरंभीची शिल्लक असणार आहे, ती इथं लिहायची. परत या वर्षीचं जे काही सगळं आहे, जमाला जो आरचा कोड टाका, रक्कम टाका, खर्चाला ईचा कोड टाका, रक्कम टाका, हे व्यवस्थित लिहा, एका बाजूला एक, एका बाजूला एक व्यवस्थित. परत ह्या सगळ्यांची जमाची टोटल, खर्चाची टोटल, वजाबाकी करून अखेरची शिल्लक 22ची, 31 मार्च 2022ची अखेरची शिल्लक तीच पुढची येणार आहे opening balance म्हणजेच आरंभीची शिल्लक. परत तुम्ही 22-23ची सगळी इथं खर्च वगैरे टाका, कोड टाकून तो टाकल्यानंतर परत तुम्हाला ही वजाबाकी वगैरे सगळी झाली की परत इथं काय येणार आहे, तुमची अखेरची शिल्लक या वर्षीची येणार आहे, 2023ची अखेरची शिल्लक येणार आहे. 23ची अखेरची शिल्लक आली की परत काय करायचं तुम्हाला, तीच खाली ओपनिंग शिल्लक म्हणजे आरंभीची शिल्लक असणार आहे. तर या पद्धतीने हे तुम्ही करायचं आहे. पुढं जाऊया आता. त्यानंतर बघा काय होणार आहे. यानंतर आपल्याला पुढचं वर्ष घ्यायचं आहे आणि 23-24, सॉरी 23-24 हे शेवटचा टेबल होता, 5च वर्षाचा ऑडिट. आणि हे लक्षात घ्या मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, हे दर 5 वर्षाने होणार आहे, त्यामुळं ह्यामध्ये तुम्हाला आत्ताच समजून घ्यायचं आहे आणि परत परत आलं की त्याचा आपल्यावर बर्डन घ्यायचं नाही. खूप सोपं काम आहे. ठीक आहे, आता हे 5 वर्षात सगळं तुमचं तयार झालं की हा जो पुढचा टेबल क्रमांक 8 आहे याच्याबाबत माहिती घ्यावा. हे सुद्धा ऑनलाईन भरायचं आहे. यातलं प्रत्येक पेज हे जसेच्या तसं त्या वेबसाईटवर असणार आहे, त्यामुळे ही प्रत्येक पेज तुमची परफेक्ट असणं गरजेचं आहे. तर टेबल क्रमांक 8 काय आहे बघा, नंबर ऑफ स्टुडंट्स, विद्यार्थ्यांची माहिती इथं भरायची आहे. 2020-21मध्ये तुमचे पाचवीचे 1 ते 5चे विद्यार्थी किती होते, 21-22मध्ये किती, 22-23मध्ये किती, 23-24मध्ये. थोडंसं फास्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. 6 ते 800 विद्यार्थी भरा पाचवी वर्षाचे. त्यानंतर आरोग्य तपासणी झालेले विद्यार्थी भरा. तर मित्रांनो बघा, इथं तुम्ही टोटल वर्षाचे विद्यार्थी काढायचे नाही, पट भरायचा आहे. पण त्या वर्षीचा तुमचा 1 ते 5चा पट 40 असेल, 50 असेल, 60, तुम्ही एकूण काढाल सगळे वर्षाचे, दर महिन्यातले लाभार्थी करून एकूण 1000 2000 लिहाल तर नाही, फक्त पट भरत जायचं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आरोग्य तपासणी झालेला जो काही पट आहे तोच येणार. त्यानंतर वर्किंग तुमचे कामाचे दिवस ज्या त्या वर्षाचे, इथं मात्र पूरक आहार शिजवून दिलेले येणार आहेत, जे काही 200 आहेत, 180, जे काही त्या त्या वर्षाचे दिवस पूर्ण येणार बरं का. इथं मात्र महिन्याचे लिहायचे नाही, प्रत्येक महिन्याचे दिवसांची बेरीज करून इथं एकूण दिवस लिहायचे आहेत. त्यानंतर एकूण ताटाची संख्या, पट गुणिले एकूण शिजवलेले दिवस, इथं ताटांची संख्या येणार आहे. ठीक आहे, 1000, 800, 900 येईल ती बघा. त्यानंतर 6 ते 8ची सुद्धा एकूण ताटांची संख्या. त्यानंतर संबंधित वर्ष शाळेत स्नेहभोजनाची संख्या, स्नेहभोजन म्हणजे कोणी बाहेरून दिलं तर त्याचा एक वेगळा व्हिडिओ आहेच माझा. कोणी बाहेरून त्या दिवशी तुमच्या शाळेतलं कोणतंही धान्य शिजवायचं नाही, स्नेहभोजन हे बाहेरच्याच लोकांनी तुम्हाला दिलेलं असतं आणि त्याचा विद्यार्थ्यांनी लाभ घेतला असतो. असं कोणी किती झाले तुमच्याकडे, यावर्षी एक झालं, त्या वर्षी 2, काही तर काहीच झालं नाही तर 0 लिहा. ठीक आहे. आणि स्नेहभोजनाची जर रक्कम तुम्हाला प्राप्त झाली असेल, त्यांनी डायरेक्ट जेवण दिलं तर रक्कम इथं डॅश करा किंवा काही भरूच नका, शक्यतो जेवणच दिलं असं दाखवा आणि इथं काही भरू नका. ठीक आहे. आता टेबल क्रमांक 11मध्ये जाऊया आपण. आर्थिक वर्ष सगळे 5च्या 5. पहिलं काय बघा, एकूण आहाराचे वजन किलोग्रॅममध्ये. आता इथं एकूण आहाराचे वजन फक्त तांदळाचाच विचार करायचा आहे मित्रांनो, इतर कोणत्याही धान्यादी मालाचा विचार करायचा नाही. 2020-21मध्ये एकूण तांदूळ किती मिळाला तुम्हाला, म्हणजे एप्रिलपासून मार्चपर्यंत एकूण तांदूळ जर तुमच्याकडे आला, जो काय 800 किलो आला, 700 किलो आला, 750 किलो आला, तो लिहायचा आहे. 21-22मध्ये किती आला तो लिहा, 22-23मध्ये किती आला तो लिहा, 23-24मध्ये एकूण तांदूळ किती आला. स्वयंपाकी मदतनीस संख्या दरवर्षी किती होती, 1 होती, 2 होती, ते काय ते लिहा, सोपं आहे ते. त्यानंतर केंद्रीय स्वयंपाकघर उपलब्ध नसल्यास खालील माहिती भरावी. आता केंद्रीय स्वयंपाकगृह नाहीच आहे, त्यामुळे आपल्याला ही सगळी माहिती भरावी लागणार आहे. इथं नो नो करा, केंद्रीय स्वयंपाकगृह नो. आता ही खालची माहिती भरा. साठा शिल्लक नोंदवही उपलब्ध आहे का? यस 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 आहे उपलब्ध. तांदूळ खर्च विवरण नोंदवही आहे का? यस यस अद्ययावत आहे. आरंभीची शिल्लक 1 एप्रिल. आता प्रत्येक वर्षाची 1 एप्रिलची इथं पहिला तांदूळ तुमचा जो होता 1 एप्रिलला तो लिहायचा आहे प्रत्येक वर्षाचा बरं का.
आता हे 20-21 आहे, तर 1 एप्रिल 2020ला किती तांदूळ होता, 1 एप्रिल 2021ला किती तांदूळ होता, 1 एप्रिल 2022ला किती तांदूळ होता आणि 1 एप्रिल 2023ला किती तांदूळ होता. प्रत्येक वर्षाच्या एप्रिल महिन्याचा म्हणजेच आदल्या वर्षीच्या मार्च महिना संपल्यानंतर राहिलेला तांदूळ हा एप्रिलचा सुरुवातीचा तांदूळ असणार आहे, हे लक्षात घ्या, तो इथं लिहायचा आहे. त्यानंतर वर्षातील एकूण प्राप्त तांदूळ तो वरचाच इथं येईल. एकूण जो तांदूळ प्राप्त झाला तुम्हाला त्या वर्षात कुठं होतं बघा, पहिला जो आकडा आहे तोच इथं येईल, ठीक आहे. त्यानंतर वर्षात एकूण उसनवार, लोकसहभाग उसनवार घेतलेला तांदूळ इथं तुम्हाला लिहायचा आहे, किती किती वापरला तुम्ही तो. त्यानंतर वर्षभरातील वापरलेला एकूण तांदूळ, जो काही तुमचे लाभार्थी आहेत, लाभार्थी गुणिले किंवा ताटं गुणिले 100 ग्रॅम केला तर जो काही वापरलेला तांदूळ आहे तो इथं लिहायचा. आणि वर्षभर एकूण उसनवार दिलेला तांदूळ, आता उसनवार जर तुम्ही करत असाल एखाद्या शाळेकडून किंवा एखाद्या कुठून घेतलात आणि तो त्याला तुम्ही परत दिला, 2020-21मध्ये एक 50 किलो परत दिला, 21-22मध्ये 40 किलो परत दिला, 22-23मध्ये 10 किलो परत दिला, जे काही केला असाल तरच लिहायचं आहे बरं का तुम्ही, तशा नोंदी तुमच्याकडे असल्या पाहिजे. त्यानंतर पुढचं आहे निर्लेखित, समजा काही तांदूळ खराब झाला, पावसात भिजला आणि काय झालं तर तो दरवर्षी जर तुम्ही काही निर्लेखित केला असेल शाळा व्यवस्थापन समितीच्या संमतीनं तर तो इथे 20-21मध्ये किती घालवला, एक 15 किलो खराब झाला तो निर्लेखित केला. पुढच्या वर्षात काय एक 7 किलो, तिसऱ्या वर्षात काही नाही केला जी 0, चौथ्या वर्षात काही नाही केला, म्हणजे केला असेल तर त्याचं किलोग्रॅममध्ये नाही केला तर डॅश किंवा 0 ला. 31 मार्च, आता इथं बघा 1 एप्रिलला वरती आपण काय लिहिलं, प्रत्येक वर्षाचा opening balance लिहिला तांदळाचा, तर या ठिकाणी आता लिहायचं आहे closing balance. प्रत्येक वर्षाच्या 31 मार्चला किती राहिला, किती राहिला, किती राहिला, किती राहिला, हा बघा. आता इथं बघा हा जो इथला पहिला 2021-22चं कुठनं सुरुवात आहे, तर परत एकदा 20-21पासून सुरुवात आहे, तर मार्च 2021-22, 20-21 ना, तर 21 मार्च 2021ला जो शिल्लक तांदूळ राहिला इथं, तो इथं तुमचा वरच्या एप्रिलच्या दुसऱ्या रकान्यामध्ये असणार आहे ओपनिंगला. तर हे सगळं लक्षात घ्या, इथं पहिल्यांदा शिल्लक असलेल्या वर्षाच्या आणि वर्षाच्या शेवटी शिल्लक असणार लिहायचं आहे. 31 मार्च 2021ला किती, 31 मार्च 22ला किती, 31 मार्च 23ला किती, 31 मार्च 24ला किती राहिला ते लिहायचं आहे. शेवटच्या ठिकाणी इथं काही लिहायची गरज नाही, शेवटचा रिकामा ठेवा. हे सगळं ताळमेळ व्यवस्थित जमला पाहिजे. आता टेबल क्रमांक 12 ते 16 वगळण्यात आले, जाऊ दे, ठीक आहे. मग आता 17 नंबर काय बघूया. 17 नंबरचा टेबल काय आहे, ग्रँट आपल्याला किती मिळाला त्याचा ताळमेळ. तर शासन खाती भरणा केलेली रक्कम, तुमच्याकडे समजा काही जादा वगैरे कुठली आले असेल तर तुम्ही भरणा केला असेल तर एकच रक्कम आपण भरणा करतो ती म्हणजे व्याज. तर व्याज जे काही तुम्ही दरवर्षी किंवा व्याजाव्यतिरिक्त काय असेल तर ते सुद्धा लिहा बरं का, मला काही सांगता येणार आहे तुमच्याकडे काही जादा होतं का.
तर 20-21मध्ये काही जादा तुम्ही शासन दरबारी भरला का, 21-22ला काय भरला, किती रुपये भरला ते लिहा, या वर्षी किती भरला ते लिहा, शेवटच्या वर्षी किती भरला ते लिहा, हे तुम्ही लिहायचं आहे आणि त्याचा तुमच्या पासबुकला नोंदी असणार आहे. नसेल काही भरला तर डॅश डॅश करा, पण व्याज तर भरणारच असतो, त्यामुळे व्याज भरलेलं लिहा. समजा एक व्याज एकदम तुम्ही 2 वर्षांनं भरलं तर 20-21मध्ये भरल्यानंतर इथं डॅश द्या आणि एकदम भरलेलं इथं लिहा, दोन्ही वर्षाचं मिळून. ओके, ठीक आहे. व्यवहाराचा प्रकार शेवटी दिलेला टेबल 19 प्रमाणे टाकण्यात यावा. आणि व्यवहार जो आहे, आता व्याज भरलं तर व्यवहार कुठला होता, भरणा केलेला म्हणजे खर्च, व्याज खर्च केलेला जे आहे तर त्याचा ई किती आहे कोड तो इथं लिहायचा आहे. आणि समजा एखाद्या स्वयंपाकीचं मानधन तुम्हाला जादा आलं, ते जर तुम्ही भरणा केला असेल एखाद्या वर्षात तर त्या स्वयंपाकी मानधनाच्या खर्चाचा जो कोड आहे ई किती, 15 आहे का ई 16 आहे, तो इथं तुम्ही लिहायचा आहे. मी आता परत त्या कोडांकडे जात नाही. त्यानंतर त्याचं जे चलन नंबर वगैरे असतं ते भरणा करतो, त्याचं चलन नंबर, पावती नंबर वगैरे मिळतात, तो लिहायचा आहे आणि त्या पावतीचा दिनांकसुद्धा तुम्ही इथं लिहायचा आहे. अतिशय सोपं आहे मित्रांनो, सगळं समजून घ्या. त्यानंतर डिक्लेरेशन, आता घोषणापत्र बघा, हे टेबल क्रमांक 18वर आपल्याला द्यायचं आहे. हे घोषणा प्रकरण म्हणजे मी जे हे सगळं लिहिलेलं आहे ते सगळं व्यवस्थित आहे, बरोबर आहे, यात खोटं काही नाही, अभिलेखानुसार केलेलं आहे, पासबुकानुसार केलेलं आहे, किर्दीनुसार केलेलं आहे, हे सगळं तुम्ही वाचा आणि यानंतर यानुसार भरा. इथं तुमची सही, तुमचा शिक्का, स्टॅम्प वगैरे द्या, इथं डेट टाका आणि हे इथं जे तुम्ही भरणार आहात PDFमध्ये हेच अपलोडसुद्धा करायचं आहे वेबसाईटला. हे तुमचं घोषणापत्र ते कसं करायचं येणार आहे मित्रांनो, व्हिडिओ लगेच तो येणार आहे. त्यासाठी मला माझी आधी एखादी ही PDF तयार करावी लागणार आहे, तालुक्याचा युजर ID password मिळवावा लागणार आहे आणि मग तुम्हाला तो व्हिडिओ द्यावा लागणार आहे. अगदी नाही मिळाला पासवर्ड तरी तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे. जसं 3 इडियटमध्ये आमिर खान म्हणतो की मैं मेरे कमजोर स्टुडंट का हात कभी नाही छोडता, तसं मी तुमचा हात सोडणार नाही, तुम्ही माझे साथ सोडू नका. तर आपण येणार आहोत. हे परत एकदा आपण कोडच्या पेजवर आलेलो आहोत आणि हे पुरवणी पेज आहे. तर मित्रांनो ही PDF मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये जरा अजून आता हा जो एक शेवटचा आहे बघा, हे राहतं होतं आपलं शासन खाती भरणा केलेली रक्कम, तेच आहे मगाचं ते टेबल क्रमांक 17 अतिरिक्त पुरवणी, जर तिथं पुरलं नाही तर हे घ्यायचं आहे. ठीक आहे. तर ही PDF सर्वांनी डाउनलोड करा, प्रिंट काढा, पुरवणी पेजेस जोडा प्रत्येक वर्षाला आणि हे व्यवस्थित करून ठेवा. 1 ते 2 दिवसात, मला वाटते आपल्याला 7 तारीख दिलेली आहे हे सगळं पूर्ण करायचे, 1 ते 2 दिवसात, आज 31 आहे, मी 1 किंवा 2 तारखेपर्यंत तुम्हाला ऑनलाईनचा व्हिडिओसुद्धा देतो. नाहीपेक्षा माझ्याकडं गेल्या वेळचं जे ऑडिट झालं होतं त्याचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी आत्ता देऊन ठेवतो. तो पाहूनसुद्धा तुम्ही ऑनलाईन कसं करायचं समजून घेणार आहात. हा PDFचासुद्धा माझा गेल्या या ऑडिटचा व्हिडिओ आहे, पण तो न देता मी तुम्हाला फ्रेश दिलेला आहे. तर हा व्हिडिओ पहा, सगळी माहिती व्यवस्थित तयार करा, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही शंका नाही आहे. तुम्ही एकदा PDF perfect केली की ऑनलाईन करायचा काही प्रॉब्लेम नाही. समजा ऑनलाईन तुम्ही दुसऱ्याला जरी दिलं करायला तर तुमची PDF perfect त्याला द्या, तो तुमचं काम डोळे झाकून करेल. तर मित्रांनो माहिती कशी वाटली, माझा प्रयत्न कसा वाटतोय, मी माझ्या व्हिडिओची तुम्हाला मदत होते का, तुम्ही कुठून माझे व्हिडिओ बघता या सगळ्या बाबतीत मला कमेंटमध्ये लिहा, कळवा, त्यामुळे मलाही बरं वाटेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा शेवटी जाता जाता विनंती, पुढच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ लगेच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, good bye, thank you.